नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने पातोळ्या तयार करूया. चला तर आता आपण पातोळ्या तयार करायला सुरुवात करूया. 0.75 किलो साधे तांदूळ घेतले आहेत. 1 ते 2 तास हे तांदूळ थंड पाण्यात भिजवून ठेवूया. आता 2 तास झाले आहेत. या तांदळातले पाणी मी बाहेर काढते. आता हे तांदूळ चांगले भिजले आहेत. आता हे तांदूळ या मिक्सरच्या भांड्यात घालते आणि अगदी 4 चमचे पाणी घालते. हे तांदूळ अगदी बारीक वाटायचे आहेत. हे तांदूळ वाटताना जास्त पाणी घालू नका. हे बघा, हे तांदूळ मी अगदी बारीक वाटले आहेत. आता शिल्लक राहिलेले तांदूळसुद्धा याच पद्धतीने अगदी बारीक वाटून घेते. पातोळ्या तयार करण्यासाठी हे बॅटर तयार आहे. यामध्ये थोडेसे मीठ घालूया. साधारण 400 ते 500 ग्रॅम गूळ किसून घेतला आहे. एक ओला नारळ खोवून घेतला आहे. हा गूळ मी या खोबऱ्यामध्ये घालते आणि चांगला मिसळून ठेवते.
patolya तयार करण्यासाठी हळदीची पाने घेतली आहेत. ही हळदीची पाने आपण आधी स्वच्छ पुसूया. आता या पानांचे आपण याप्रमाणे देठ काढायचे आहेत. हळदीच्या पानाच्या वरच्या बाजूलाच आपण हे पीठ पसरवायचे आहे. आता या पद्धतीने गुळ खोबऱ्याचे सारण घालूया आणि हे पान दुमडूया. आज मी हे पान आडवे दुमडले आहे, याऐवजी तुम्ही उभे दुमडू शकता. या पद्धतीने सगळ्या patolya आपण तयार करायच्या आहेत. हळदीची पाने नसतील तर केळीची पाने गॅसवर थोडीशी गरम करून त्यामध्ये सुद्धा patolya तयार करू शकता. हे उकडीचे भांडे घेतले आहे. यामध्ये आज मी कडकडीत पाणी घातले आहे, यामुळे patolya लवकर तयार होतील. आता यावर मी केळीची पाने घातली आहेत. आता या केळीच्या पानावर आपण तयार केलेल्या patolya अलगद ठेवूया. आमच्याकडे या भांड्याला साठी असे म्हणतात. तर हे उकडीचे भांडे मी गॅसवर ठेवते. patolya शिजण्यासाठी 1 तास वेळ लागलेला आहे. हे बघा, आता आपल्या patolya तयार आहेत. आता या patolya थोड्याशा कोमट झाल्या आहेत, मी उघडते. आज या patolya खूपच छान झाल्या आहेत आणि चवीला सुद्धा मस्तच झाल्या आहेत. या patolya तुम्ही दुधा तुपासोबत सर्व करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.